आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सब हे लिक्विड घराबाहेर टाका, कोब्रासारखे साप ही थरथर कापतील. तुमच्या घरापासून नेहमी राहतील दूर. सध्या पावसाळा जवळ आला आहे, त्यामुळे साप तुमच्या आजूबाजूला दिसण्याच्या शक्यता जास्त आहेत. अशा वेळी तुम्हीही अलर्ट राहणं जास्त गरजेचं आहे. साप हा असा प्राणी आहे ज्याचं नुसतं नाव जरी काढलं तरी अनेकांना धडकी भरते, कारण सापाच्या एका दंशामुळे काय एखाद्याचे प्राण जाऊ शकतात. जगभरात अनेकांनी सर्पदंशामुळे आपले प्राण गमावले आहेत. काही इतके विषारी सापही असतात जे काही तासातच माणसाला संपवू शकतात, तर काही साप माणसाला अधू करतात, ज्यामुळे लोक त्यांच्यापासून लांब राहतात. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.